आणि यानंतर आपण जाणार आहोत कार्यक्रमाच्या प्रास्ताविकाकडे. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी या ठिकाणी विनंती करते आदरणीय श्री पंकज कुमारजी पालीवाल सर यांना, आपण या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सादर करावं.
सर्वांना नमस्कार. शिक्षक फाउंडेशनद्वारा संचलित महाराष्ट्र शिक्षक पॅनल अर्थातच एम एस पी आयोजित राज्यस्तरीय शिक्षक सेवा सन्मान सोहळा दोन हजार पंचवीस कोल्हापूरमध्ये मी पंकज कुमार पालीवाल, जळगाव, महाराष्ट्र शिक्षक पॅनल राज्य समन्वयक या नात्याने मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांचे, एम एस पीचे सर्व राज्य समन्वयक, जिल्हा समन्वयक, तालुका समन्वयक व ज्यांच्या गौरवासाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे असे आदर्श शिक्षक शिक्षिका पुरस्कारार्थी, त्यांचे आप्तेष्ट मित्रमंडळी या सर्वांचे मी शब्दसुमनांनी एम एस पी परिवाराच्या वतीने स्वागत करतो. महाराष्ट्र शिक्षक पॅनल हा विचार एक सत्य, पिढी घडवण्याचे काम सुरूच दररोज नित्य, नवनवीन उपक्रम राबवून ज्ञानाचा अखंड वाहतो झरा, महाराष्ट्र शिक्षक पॅनल दरवर्षी निवडतो इथे हिरा. अशी हिऱ्या मोत्यांची आज बघायला मिळेल खान, मला माझ्या शिक्षक पॅनलचा सार्थ आहे अभिमान. सर्वांना सोबत घेऊन गाठू प्रगतीचे उंच उंच ताल, सर्वांना सोबत घेऊन गाठू प्रगतीचे उंच उंच ताल, पुढे नेण्यासाठी तुम्हा आम्हा सोबत आहे सर पंकज पालीवाल, सर पंकज पालीवाल. माहिती तंत्रज्ञानाचे इथे दरवर्षी भरभरून येते पीक, माहिती तंत्रज्ञानाचे इथे दरवर्षी भरभरून येते पीक, अशा या माझ्या एम एस पीचे मी थोडक्यात मांडतो प्रास्ताविक, मी थोडक्यात मांडतो प्रास्ताविक. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या सर्वांचे परिचित लाडके महाराष्ट्र शिक्षक पॅनलचे अध्यक्ष माननीय श्री दीपकजी चामे सर, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सिने अभिनेत्री सिने अभिनेत्री प्रसिद्ध माननीय मधुराणी प्रभुलकर मॅम, तसेच प्रसिद्ध कवी माननीय रोहितजी शिंगे सर आणि राज्यभरातून विविध जिल्ह्यातील ज्यांच्यासाठी आपण हा कार्यक्रम आयोजित केला आहे, वाडी वस्ती तांडे ग्रामीण भागात पवित्र कार्य करणारे ज्ञानदानाचे असे आजचे पुरस्कारार्थी, त्यांचे आप्तेष्ट मित्रमंडळी आणि एम एस पीचे सर्व समन्वयक, आज या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना मला मनस्वी खूप आनंद होत आहे. एम एस पी म्हणजे महाराष्ट्र शिक्षक पॅनल. हे पॅनल कुठल्याही पक्षाचे नाही, कुठल्याही शिक्षक संघटनेशी संबंधित नाही, तर महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यातील ध्येयवेडा शिक्षकांनी एकत्र येऊन शिक्षकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या विकासासाठी उभारलेली एक शैक्षणिक चळवळ आहे, शैक्षणिक विचार मंच आहे, शैक्षणिक राज्यस्तरीय व्यासपीठ आहे. एम एस पी परिवार म्हणजे हे बंध रेशमाचे, आपुलकीचे आणि स्नेहबंधनाचे. एम एस पी म्हणजे राज्यभरातील सर्व शिक्षक बंधू भगिनींसाठी उत्तम कार्य करून त्यांना जोडून ठेवणारे महानेटवर्क होय. महाराष्ट्र शिक्षक पॅनलचे काम राज्यभरात व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून चालते.
या एम एस पीच्या समूहात शिक्षक, शिक्षिका, केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी, शिक्षण क्षेत्रातील संबंधित सर्व अधिकारी, शिक्षक संघटनांचे पदाधिकारी, शिक्षण तज्ज्ञ या सर्वांना एकत्रित जोडून गुंफून ठेवण्याचे काम महाराष्ट्र शिक्षक पॅनल करते. महाराष्ट्र शिक्षक पॅनल म्हणजे शिक्ष एक शिक्षकांचा हा ग्रुप आहे. असा एकही शिक्षक नाही की ज्यांच्या मोबाईलमध्ये महाराष्ट्र शिक्षक पॅनलचा ग्रुप नाही. या आमच्या एम एस पी टीमकडून दररोज दैनिक परिपाठ, दिनविशेष, महापुरुषांच्या चरित्रावर आधारित माहितीची P D F, online test, स्पर्धा परीक्षांची तयारी, शालेय उपयोगी माहिती, शालेय ॲप्स कसे वापरायचे याचे ज्ञान, ज्ञानरचनावादावर आधारित विविध नवोपक्रम, खेळ, सामान्य ज्ञानावर आधारित प्रश्नमंजुषा, उन्हाळी सुट्टीतली दिवाळी सुट्टीतील अभ्यास, शासन निर्णय, निपुण महाराष्ट्रातल्या संबंधित सर्व माहिती याचे सर्व माहिती आमच्या एम एस पी टीमकडून दररोज निःशुल्कपणे पुरवली जाते. याचे साक्षीदार महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बंधू भगिनी आहेत. आपणास सांगावेसे वाटते की महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यातील दीपक चामे सर, सतीश कोळी सर यासारख्या ध्येयवेड्या अकरा शिक्षकांनी या महाराष्ट्र शिक्षक पॅनलच्या कामाची सुरुवात केली. दोन हजार चौदापासून संत गजानन महाराजांची पावनभूमी असलेल्या शेगाव नगरीमध्ये या एम एस पीच्या कार्याची सुरुवात केली. त्या ठिकाणी तंत्रस्नेही संमेलन आयोजित करण्यात आले. दोन हजार सोळामध्ये खुलताबाद जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे तंत्रस्नेही संमेलन आयोजित करण्यात आले. दोन हजार सतरामध्ये लातूर येथे सहविचार सभा आयोजित करण्यात आली. दोन हजार एकोणावीसमध्ये यवतमाळ येथे जिल्हा परिषदेने आयोजित केलेल्या शिक्षणाच्या वारीमध्ये एम एस पी टीमने सहभाग घेऊन त्या ठिकाणी जिल्हास्तरावर प्रथम क्रमांक मिळवला. दोन हजार एकोणावीसमध्ये छत्रपती संभाजीनगर येथे आदर्श शिक्षक, आदर्श शिक्षिका, आदर्श शाळा हा पुरस्कार कार्यक्रम आयोजित केला. दोन हजार बावीसमध्ये पुणे येथे राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार कार्यक्रम आयोजन केले. दोन हजार तेवीसमध्ये शिर्डी येथे राज्यस्तरीय शिक्षक कवी संमेलन आणि तंत्रस्नेही संमेलन आयोजित करण्यात आले. दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे मागच्या वर्षी नाशिक या ठिकाणी राज्यस्तरीय शिक्षक, राज्यस्तरीय आदर्श शिक्षिका हा पुरस्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तसेच यावर्षीचा आजचा आज दिनांक अठरा मे या कोल्हापूरच्या कार्यक्रमाचे आपण स सर्वजण साक्षीदार आहोतच. आज दिनांक अठरा मे हा शिक्षण क्षेत्रातील एका प्रेरणादायी प्रवासाचा महत्त्वाचा दिवस. चांगल्या कार्याची दखल आपोआप घेतली जाते, मग ती फुलांनी असेल, सन्मानाने असेल, कोणत्याही स्वरूपात असो, उत्कृष्टचं कौतुक अटळ असतं. एम एस पी तुमच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकत आहे, कारण तुमचे नाविन्यपूर्ण ज्ञान, प्रयोग हे केवळ तुमच्या शाळेसाठी नाही तर संपूर्ण शिक्षण व्यवस्थेला, संपूर्ण देशाला हे दिशा देणारे आहे. एम एस पी तुमच्या कार्याला सलाम करते आणि तुम्हाला पुढील कार्यासाठी भरभरून शुभेच्छा देते. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय एम एस पी.
धन्यवाद आदरणीय पालीवाल सर.
यानंतर मी विनंती करतोय महाराष्ट्र शिक्षण.